सोलापुरातील पूर्व भागात माय डिनिम या ठिकाणी होलसेल दर रिटेलमध्ये उपलब्ध. तीन जीन्स मिळवा फक्त 1200 रुपयात आणि तीन टी शर्ट मिळवा फक्त 1000.
पंढरीची आषाढी वारी जेवढी पवित्र मानली जाते, तेवढीच माघवारीला सुद्धा महत्त्व आहे. आज त्याच माघवारी निमित्त सोलापुरातील एक दिंडी पंढरपूरकडे रवाना होताना आपल्याला दिसत आहे. तर आपण अधिक माहिती त्या दिंडीचे मानकरीकडनं जाणून घेत. माऊली, नमस्कार.
नमस्कार.
माऊली, आपलं नाव?
पांडुरंग फलमारी माझं नाव.
पांडुरंग पलमारी. माऊली, कोणत्या संस्थेतर्फे दिंडी निघत आहे?
श्री विठ्ठल नगर दिंडी संस्था हे गेल्या वर्षी दिंडी इथनं निघाली होती. गेल्या वर्षी जवळपास 90 एक लोक होते. दिंडी सुरुवात केली गेल्या वर्षी. या वर्षी 100च्या पुढे संख्या गेलेली आहे. विठ्ठल नगर MIDC मधून ही दिंडी निघत आहे.
म्हणजे आषाढीला तर एक दिंडी निघतेच, आज माघवारीची दिंडी काढण्याचं नेमकं कारण काय सांगाल?
माघवारी हे विशेष करून, आषाढवारी हे सगळ्या जगाची वारी आहे. माघवारी हे विशेष करून सोलापूरकरांची वारी म्हणून ओळखली जाते आणि या वारीमध्ये सोलापूर सर्व दिंड्या सामील होतात. आणि विशेष म्हणजे या MIDC Nilamnagar, Sunil Nagar भागात वारकरी संप्रदायाचा प्रसार आणि प्रचार जेवढ्या प्रमाणात पाहिजे तेवढं नाही नव्हतं. एक देवाची इच्छा असेल म्हणून आम्ही इथं एक विठ्ठल कदम मालकांचं विठ्ठल मंदिरातून गेल्या वर्षी आपण माघवारीचं प्रस्थान केलंय, जेणेकरून सर्व लोकांनी कामगार वर्ग जिथला आहे तो भक्ती मार्ग लागला पाहिजे, एकच उद्देश ठेवून आणि भागवत धर्माचा प्रचार आणि प्रसार व्हायला पाहिजे म्हणून आपण हे दिंडी सुरुवात केली.
एकूण सोलापुरात किती दिंडी निघत आहेत माऊली?
सोलापूरून तसं पाहिलं तर 65 दिंड्या निघतात.
65?
65 दिंड्या निघतात सोलापूर.
त्यापैकी आपला एक आहे.
त्यापैकी आपलं एक आहे.
किती दिवसाची आपली प्रयाण यात्रा असेल?
हे एकूण 9 दिवसाचा प्रवास आहे. 3 दिवस जायला लागतात आणि दशमी, एकादशी, द्वादशी 3 दिवस तिथं मुक्काम असतं आणि येताना सुद्धा परतीच्या प्रवासामध्ये 3 दिवस लागतं. एकूण 9 दिवसाचा प्रवास असतो.
माघवारी एकादशी केव्हा आहे?
माघवारी एकादशी 19 तारखेला गुरुवारी आहे.
त्यानिमित्त आज तिथं आपलं काय कार्यक्रम असते?
तिथं आपण पद्मशाली धर्मशाळेमध्ये आपण उतरतो. तिथं पहाटे 5:30 ते 4:30 ते 6:30 वाजेपर्यंत काकड आरती, त्यानंतर दुपारी कीर्तन, 12 वाजता प्रसाद किंवा फराळ असतो आणि त्यानंतर एकादशीला पहाट सकाळी 7 वाजता नगरप्रदक्षिणा असतं आणि त्यानंतर संध्याकाळी नित्य नियमानं संध्याकाळी 5 ते 6 हरिपाठ, 7 ते 7 प्रवचन आणि 7 ते 9 कीर्तन आणि रात्री जेवणानंतर जागर असा कार्यक्रम असतो. भरमसाठ कार्यक्रम असतो, भरगच्च कार्यक्रम असतो.
या दिंडीसाठी सोलापूरकरांचं सहकार्य कसं लाभत आहे?
एकदम उत्तम. आम्हाला वाटलं पण नव्हतं एवढं अपेक्षा नाही, एवढं दुसऱ्याच वर्षात एवढे लोक वाढले. वाटलं देवाची कृपा आहे आणि सर्व सोलापूरकरांची साथ आहे, त्यामुळं अगदी भरभराट चालले आहेत दिंडीचे.
सेवा वगैरे भेटते का सेवा सोलापूरकरांची?
आता उलट झालं मला, आता सेवेकडून एवढे लोक तयार झाले पंक्तीचे का कोणाला नाही म्हणता येईना.
आता उलट काही लोकांना नकार देण्यात आलाय. सेवेकरी भरपूर
सेवेकरी वाढल्यामुळे तुमच्या नियोजनात कुठेतरी अडथळा येऊ लागलाय.
अडथळा म्हणजे काही लोकांना फक्त नाराज करावं लागतंय. मग नाही म्हणून त्यांना सांगता येत नाही. नाही म्हणून सांगावं लागतं त्यांना नाहीला जाणं. पण कुठल्या बाबतीत काय कमतरता नाही. अन्नदानाला वगैरे भरपूर सेवा, रोख देणगी सुद्धा भरपूर प्रमाणात येत आहे.
म्हणजे असं सेवेकरींचं प्रमाण जर वाढलं तर पुढच्या वर्षी दिंडी एक 4-5 दिवसाची करावी लागेल का सर्वांना जो सन्मान देण्यासाठी?
नाही नाही, दिंडीमध्ये जे परंपरा आहे त्यामध्ये काय बदल करता येत नाही. संख्या किती वाढू द्या किंवा किती असू द्या, जे संप्रदायाचे नियम आहे त्या संप्रदायाप्रमाणेच 3 दिवस 3 दिवसाचं राहत आहे. हा, किंवा तुम्ही लांब असाल एखाद्या गावात मध्ये वगैरे, कर्दळी वगैरे, मग तुम्ही एक दिवस वाढू शकता असं. पण आपल्या सिटीमधलं जे आहे दिंड्या 3 दिवसात पोहोचतात.
या वारकरी दिंडीनिमित्त आपण लोकांना काय संदेश द्याल?
मी एवढंच नाही, या रे या रे लहान थोर अवघे नारी नर, या कलिकाळात उद्धार करावून नामस्मरणात आहे. नामस्मरणाचा सर्वोच्च आणि सोपा मार्ग म्हणलं की या संतांनी निर्माण केलेली या वारी. वारीमध्ये चालता बोलता नामस्मरण घडतो. नाचता नामदेव नाचता उठताम पडताम घ्या रे नाम, नाचताना नामस्मरण, बसताना उठताना नामस्मरण घडतं. हे वारी सर्वात पुण्य आहे. आमचे चोखोबा म्हणते खटनट यावे शुद्ध होऊन जावे म्हणते. तुम्ही कसं पण या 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 नामस्मरणाच्या ओघामध्ये चालता चालता तुमच्या जिभेला कधी माऊलींचं तुकोबांचं नामस्मरण घडेल हे कळता येत नाही. हे जीवन उद्धार करण्याचा सर्वात मोठा पायवाट म्हणलं की आ वारी आहे. या वारीच्या माध्यमातून किती जरी लोक तरले आणि तारून पण नेलेले. त्यासाठी म्हणायचं की प्रत्येकांना घरात बसून नामस्मरणाची योग वेगळा आणि या वारीचा पुण्य पावन वाटेमधनं खूप पुण्य भेटतो आणि नामस्मरणातून पूर्ण शुद्ध होऊन येतो माणूस. खटनट यावे शुद्ध होऊन जावे. इथं कसं पण या, पण जाताना एकदम शुद्ध, एकदम 24 कॅरेट सोन्यासारखं आपण घरी येतो. हेच उद्देश असतो या वारीचं. संतांनी निर्माण केलेली वारी आहे, पवित्र पावन वारी आहे.
धन्यवाद माऊली, आपण आमच्या चॅनल मार्फत लोकांना खूप चांगला संदेश दिलात. आपली वारी सुखकर, यशस्वी आणि आनंददायी ठरो हीच विठ्ठलाच्या चरणी प्रार्थना.
सर्वात मोठे आभार तुम्हाला मावना माऊली. तुम्ही आमच्या या माध्यमातून पूर्ण आम्हाला अजून बळ निर्माण होते की चला रे बाबा, आमची पोच पावती कुठतरी समाज माध्यमातून पोचू लागली म्हणून.
धन्यवाद माऊली.
धन्यवाद. रामकृष्ण.